नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहे गोव्यातील मडकई येथील नवदुर्गा मंदिर येथे. हे आतील मंडप आहे नवदुर्गा मंदिर मडकई गोवा येथील. तिथून बाहेर आल्यानंतर हे असं दृश्य दिसतं. आकर्षक असे खांब, सभा मंडपच आहे हा. इथे स्टेज आहे. इथून बाहेर आल्यानंतरचं दृश्य हे असं आहे. तिथे गेट आहे बाहेरील बाजूला, तिथे गाडी पार्किंग करता येते. आणि इथून दीपस्तंभ दिसतो आपल्याला उंच असा. या मंदिराचा जीर्णोद्धार केव्हा झाला ते इथे नमूद केलेलं आहे. अशा प्रकारे आकर्षक असा हा दीपस्तंभ. बाहेरील बाजूने हे मंदिर अशा प्रकारे दिसतंय. बघू शकता एकदम आकर्षक असं हे नवदुर्गा मंदिर. ते जत्राही चांगल्या प्रकारे भरते. तिथीनुसार जी त्याची तारीख आहे त्यावेळी ती भरते. हे पहा, अशा प्रकारे हे दिसतंय. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.